कसलं?
Colour white, red, green.
ते फक्त दिसण्यासाठी केलेलं आहे ते स्ट्रक्चर म्हणून. यशस्वी.
In the different religions and cultures. Independence Day is a significant national holiday celebrated on August 15th. It is the pride and reflection of our culture. It marks the birth of independent nation of India. India's independence was not easy for anyone. The fight for the freedom was etched and done by different leaders. Our small leaders prepared something for all of you. I hope you all will like it. Our tiny tots will give their speeches in front of you so that you can get entertained and you will understand that.
कसलं?
Colour white, red, green.
ते फक्त दिसण्यासाठी केलेलं आहे ते स्ट्रक्चर म्हणून.
संत ज्ञानेश्वर आणि इंद्रायणीच्या ऐलतीरी उभी असणारी ही चऱ्होली. आपलं मी परत एकदा संस्थेच्या वतीनं, इन्स्पायर फाउंडेशन द्वारा स्कूलच्या वतीनं सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करतो. ज्यांच्या रूपाने हा वटवृक्ष या ठिकाणी उभा करणं शक्य झालं, शेती करता करता ज्ञानदानाची शेती ज्यांनी उभी केली, ते आमचे संस्थापक मार्गदर्शक आदरणीय संत, त्यांच्या समवेत उपस्थित असणारे, त्यांनी सुद्धा या देशसेवेमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य घातलं आणि आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभले ते सन्माननीय विश्वासराव पाटील सर. संस्थेच्या उच्च शिक्षित आणि प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या प्राचार्य श्री.
15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या उपप्राचार्य श्रीयुत लीना तुंगडे मॅडम, तसेच उज्ज्वल भविष्याच्या पिढीचा विश्वास तुम्ही आमच्यावरती टाकला. खरं तर 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला. हा भारत देश स्वतंत्र होत असताना अनेक क्रांतिकारकांना, अनेक देशभक्तांना, अनेक स्वातंत्र्यवीरांना आपल्या जीवनाचं बलिदान द्यावं लागलं. याच्यामध्ये त्यांचा कुठलाही स्वार्थ नव्हता, कुठलाही हेतू नव्हता, कुठलाही ध्येय नव्हतं. पण काही माणसं ही कर्तृत्वनिष्ठ असतात, काही माणसं ही ध्येयनिष्ठ असतात, काही माणसं ही ध्येयाने झपाटलेली असतात, तर काही माणसं ही देशहिताने वेडी झालेली असतात. ही देशहिताने वेडे झालेल्या माणसांपैकीच ज्या ज्या लोकांनी या देश स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केले, ज्या ज्या लोकांनी या देश स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं, त्यांची प्रेरणा होती, त्यांचं योगदान होतं. सारखी मोहीम यशस्वी झाली, उद्या सौरयानासारखी यशस्वी मोहीम ज्यांच्या भरोशावरती उभी करायची, त्यांच्यामध्ये कुठेतरी आदर्श घडला पाहिजे, ती मुलं कुठेतरी घडली पाहिजेत, ती मुलं कुठेतरी उभी राहिली पाहिजेत. आणि म्हणून त्यांना घडवताना ज्या क्रांतिकारकांनी इथे देशासाठी बलिदान दिलं त्या सगळ्यांची आठवण आपण ठेवली पाहिजे. खरं तर या देशाची स्वातंत्र्यवीरांची यादी जरी खूप मोठी असली तरी स्वातंत्र्यवीरांचं चारित्र्य आपल्याला मात्र प्रेरणा देऊन जातं. ने मजसी ने मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, एक तुतारी द्या मजा आणून फुंकीन जी मी स्वप्राणाने, असं ठामपणे सांगणारे कवी केशवसुत असतील किंवा चालत्या बोटीतून उडी टाकून ने मजसी ने मातृभूमीला सागरा प्राण तळमळला अशी तगमग करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर असतील. नवे नवे उभ्या आयुष्यभर कधीच अंगाला वस्त्र न लेवणारे, जोपर्यंत या भारतभूमीतल्या 35 कोटी जनतेला वस्त्र मिळत नाही तोपर्यंत मी वस्त्र परिधान करणार नाही, असं या देशाला एक आदर्श घालून देणारे बॅरिस्टर महात्मा गांधी. बॅरिस्टर या शब्दाचा उल्लेख याच्यासाठी करायचा आहे की जी व्यक्ती उच्च विभूषित होती, जी व्यक्ती उच्च शिक्षित होती, ज्या व्यक्तीने परदेशात सुद्धा वकिलीसारखा व्यवसाय केला असता तर कोट्यावधी रुपये कमवले असते, पण हा देश माझा आहे, ही इथली माती माझी आहे, इथला प्रत्येक माणूस माझा आहे आणि या प्रत्येक माणसासाठी मला जगायचं आहे. म्हणून या भारत देशामधली गरिबी हटत नाही, इथल्या प्रत्येक माणसाला वस्त्र मिळत नाही तोपर्यंत मी वस्त्र परिधान करणार नाही, या तेगाने झपाटलेली आणि पछाडलेली लोक होती. हे सगळं उभं करत असताना आमच्या मुलांपर्यंत या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत, मुलांपर्यंत हे सगळं पोचलं पाहिजे. याच्याकरता तुमच्या भरोशावरती जो वटवृक्ष उभा राहिलेला आहे, हा वटवृक्ष आज एक डौलाने उभा राहिलेला आहे. आणि सांगायला अभिमान वाटतो, तिसरा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना 1300 मुलांची गरुड झेप घेऊन अपेक्स परिवार वर्ग, 2 संगणक खोल्या, एक सुसज्ज ग्रंथ.